शिंदे शिंदेसाहेबांचा रत्नागिरी दौरा होतोय बऱ्याच दिवसानंतर पुण्यात स्थानिक स्वराज्य संस्थांचा निवडणुकीपूर्वी दौरा होतोय आणि विकास कामांचा देखील लोकार्पण केले जाणार आहे काय शब्द शिवसेनेचे मुख्य नेते आणि राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे शिंदेसाहेबांचा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या पार्श्वभूमीवर रत्नागिरीचा हा दौरा आहे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे जे स्कूल ऑफ आर्ट्सनं देशात पहिल्यांदा ऑटोमोबाईल वेस्टपासून जी भारतरत्नांची शिल्पं बनवलेली आहे त्याचा लोकार्पण सोहळा आहे त्याच्यानंतर धर्मवीर आनंद दिघे सहायता केंद्राचं उद्घाटन आहे सगळ्या नगरपालिका गृहनिर्माण विभाग आणि एम एस आर डी सी याची आढावा बैठक आहे आणि त्याच्यानंतर जिल्ह्यातल्या तीन हजार प्रमुखांचा मेळावा आणि मार्गदर्शन शिबिर आहे त्याला स्वतः शिंदेसाहेब मार्गदर्शन करणार आहे या मार्गदर्शनामध्ये साहेबांनी ज्या योजना सुरू केल्या शासकीय योजना ज्या सुरू केल्या त्या शिवसेनेमार्फत जनसामान्यांपर्यंत पोचवणं त्याचा त्याला फायदा मिळवून देणं यासाठी एक कार्यशाळा आहे आणि भविष्याच्या निवडणुकीला सामोरं जात असताना मतदार यादी जी आहे त्याच्यात नावं कशा पद्धतीनं बघायची त्याच्यामध्ये काय काय करायचं आपला वॉर्ड कसा शोधायचा आहे यासाठी कार्यकर्त्यांना प्रशिक्षण देखील आहे त्याच्यामुळे आजचा दौरा हा स्थानिक स्वराज्य संस्थांना आणि शिवसेनेला ताकद देणार आहे आणि आम्ही सगळे माननीय एकनाथ शिंदेसाहेबांच्या स्वागतासाठी सज्ज झालेला या बाबतीमध्ये त्यांचा बहुतेक अभ्यास कच्चा आहे कारण शेवटी निवडणूक आयोग ही मतदार यादी ज्यावेळी जाहीर करते त्यावेळी टप्प्याटप्प्यामध्ये जाहीर करते किती तारखेपर्यंत नोंदणी आहे किती तारखेपर्यंत आक्षेप घ्यायचे आहेत किती तारखेला जाहीर होणार आहे आणि जाहीर केल्यानंतर देखील आपल्याला माहीत असेल की अजून दोन तीन दिवस त्याच्यावर आक्षेप घेण्याची तारीख आहे आणि ते आक्षेप घेतल्यानंतर आपण जर पुराव्यानिशी तो आक्षेप सिद्ध करून दिला तर चोवीस तासाच्या त्याच्यामधलं नाव डिलीट होतं किंवा नाव येतं त्याच्यामुळे ही प्रक्रियाच काही लोकांना माहिती नाही आहे आणि तुमच्या लक्षात आलं असेल बाकीचे जे होते त्यांनी खऱ्या निवडणुका लढवलेल्या आहेत ते सात सात वेळा आमदार झालेले होते जे आमदार आहेत त्यांच्या चेहऱ्यावरचा जर हवभाव तुम्ही बघितला तर त्यांना हे सगळं पटत नव्हतं कारण त्यांना माहिती आहे त्यांनी इतके वर्ष निवडणुका लढवल्यामुळं मतदार यादी कशी बघतात आता काही लोकांना याचवेळी मतदार यादी बघायची हौस जी निर्माण झालेली आहे त्याच्यात नाही ह्या शंका निर्माण झाल्यात ठीक आहे त्यांनी त्यांचा मुद्दा मांडलेला आहे निवडणूक आयोग त्याच्यावर योग्य तो निर्णय घेईल पण अभ्यास नसल्यामुळं काही लोकांकडूनही होतं मुंबई महापालिकेत हिंदुत्वचा अजेंडा जो आहे तो राहण्याची शक्यता आहे कारण अजेंडा घराघरात पोहोचवण्याची भूमिका या बैठकीत मांडण्यात जी माहिती देखील पुढे आलेली आहे आर एस एस आणि भाजपच्या मीटिंगमध्ये काय झालं मला कल्पना पक्ष आहे महायुतीमध्ये आम्ही भाजपासोबत आहोत त्यामुळे त्यांची पक्ष वाढवण्याची सिस्टीम तर ती वेगळी असू शकते निवडणुका लढवण्याची सिस्टीम वेगळी असू शकते पण ज्यावेळी महायुती म्हणून आम्ही निवडणुकांना सामोरं जाऊ त्यावेळी आमचे मुख्य नेते एकनाथ शिंदेसाहेब देवेंद्रजी आणि अजितदादा एकत्र बसतील आणि जो अजेंडा आहे तो फायनल करतो आणि आम्ही निवडणुकीला सांगतो ठाण्यामध्ये काल भाजपची बैठक झाली कदाचित नारा भाजप ठाण्यामध्ये तयारीमध्ये दिसतंय नाशिकमध्ये देखील भाजप स्वहळ्याच्या तयारीमध्ये दिसतंय आणि आज तुम्ही स्वतः देवेंद्रजी फडणवीस साहेबांची पत्रकार परिषद घेता आणि ते ऐकलं देखील असेल महायुतीनंच आम्ही सगळ्या निवडणुकींना सामोरं जाणार मी अनेक वेळा याचं उत्तर देताना असं सांगितलं की मी राज्याचा उद्योग मंत्री आहे शिवसेनेचा उपनेता आहे तुमच्याशी शिवसेनेचा एक घटक म्हणून तुमच्याशी बोलत असतो पण तुमच्याशी बोलताना मी जर सांगितलं की मी इकडे युती करणार आहे आणि मी इकडे युती करणार नाही मला हा अधिकार आहे का त्याच्यावर प्रत्येकानं स्वतःच्या अधिकाराचं पहिलं भान ठेवलं पाहिजे मी समन्वय समितीचा सदस्य आहे म्हणजे मला अधिकार दिलेत का त्याच्यामुळे दिले काही लोकांनी भानावर येऊन आपलं पद आपलं मंत्रीपद आपलं पदपद हे शिंदेसाहेबांच्या उंचीचं आहे का की देवेंद्रजींच्या उंचीचं आहे की अजितदादांच्या उंचीचं आहे ते स्वतःचं आत्मपरीक्षण आणि आत्मचिंतन केलं पाहिजे आणि हे सगळे अधिकार जे आहेत हे तीन नेत्यांना दिलेले आहेत आम्हाला कोणाला नाहीत त्याच्यामुळे बोलणाऱ्यांनी थोडं आपल्या हुद्द्याचा आपल्या पदाचा आपल्या मंत्रिपदाचा विचार करून आपण त्या उंचीचे आहोत का एवढाच विचार करावा आणि तो विचार केल्यानंतर जसं माझ्यासारख्याच्या लक्षात आलं की मी युती करा म्हणून देखील सांगितलं आणि करू नका म्हणून सांगितलं तरी तो अधिकार नेत्यांनी ने काय आम्हाला दिलेला नाही सर ना, राजन विचारे आणि मस्के यांच्यामध्ये शाब्दिक आरोप प्रत्यरोप राजन विचार यांनी उठा उठा दिवाळी आणि गुंजरांची सुपारी घेण्याची वेळ आली असं टीका केली नाही नाही याचा अर्थ उठा उठा निवडणूक आली निवडणुकीलाच हे जगे सुस्तं कोणाला मतदारांचं सुस्तं कोणाला अजून काय काय सुस्तं कोणाला अजून नरेश मास्कर टोमळा द्यायचं सुस्त याचा अर्थ दिवाळी तर दरवर्षीच येते पण निवडणूक पाच वर्षानंतर येते ती तीन वर्ष झाली नव्हती ते या लोकांचं म्हणणं आहे की आम्ही आता खोटं बोलतो निवडणूक आली म्हणून सर आमदार गायकवाडांनी मारहाण केल्यामुळे जी आमदार निवासातली कॅन्टीन चर्चेत झाली होती त्या कॅन्टीनवरील कारवाई आता मागे घेण्यात आलेली आहे आणि अन्न औषध प्रशासने अन्नपदार्थांचा दर्जा योग्य निघाल्याचं म्हटलेलं आहे मला याच्यामधलं काही माहिती नाही परंतु माझी याच्यामधनं जे कॅन्टीन चालवणारे आहेत त्यांना सूचना आहे किंवा मंत्री म्हणून एक संदेश आहे क्लीन चिट मिळाली असेल ठीक आहे त्याच्याबद्दल माझं काही म्हणणं नाही परंतु त्या आमदार निवासामध्ये अनेक आमदार राहत असतात आमदारांबरोबर असे कार्यकर्ते राहत असतात जर क्लीन चिट दिली असेल तर त्यांना आनंदच आहे त्यांचं अभिनंदन आहे त्यांचं कौतुक आहे त्यांचं बळ पडल्याचा आपण सत्कार पण करू पण याच्या पुढे देखील त्या जेवणाची क्वालिटी ही आमदारांपेक्षा कार्यकर्त्यांना अपेक्षित असलेली क्वालिटी असली पाहिजे कारण तिथं जाणारा कार्यकर्ता हा आमदारांच्या बरोबरचा कार्यकर्ता असतो आमदारांना निवडून दिलेला कार्यकर्ता असतो त्याच्यामुळे जेवढं आमदाराला महत्त्व असतं तेवढंच अनन्य साधारण त्या कार्यकर्त्याला महत्त्वाचा महत्त्व असतं पण त्यांना जेवण आणि जनरल पब्लिकला जेवण हे चांगलं मिळावं हीच त्याच्यातली संजय गायकवाडांची इच्छा होती परंतु ज्या पद्धतीनं ते रिॲक्ट झाले ते काही योग्य नव्हतं निवडणूक आयोगाच्या समोर सगळ्यांना आमंत्रित जे, जे, जे आले नाही ते महायुती म्हणजे सगळे चोर आहे चोराचे सरदार आहे जसं आरोप महाविकास आघाडीने केलेला कोणी केला संजय राऊतांनी त्याच्यात काय नाही बघा तुम्ही पण आता आरोप कोणी केला हे सांगत नाही सोलाही केला तुम्हाला पण ही सवय झालेली आहे तिकडे लक्ष देऊ नका महायुतीच स्थानिक स्वराज्य संस्थेवर वापरले असणार आमचा फडकणार हा तर फारच चोर हा तर सोफेस्टिक शब्द वापरलेला आहे त्याच्यापेक्षा भयानक आम्ही शब्द ऐकलेले आहेत त्याच्यामुळं आता तुमची प्रतिक्रिया कशी आली तुम्ही नाव न घेता महाविकास आघाडीच्या कुणीतरी ठीक आहे अजून जर तुमच्यामध्ये सुद्धा डेव्हलपमेंट होईल ना रत्नागिरीमध्ये देखील आरक्षण सोडवली त्याच्यावर देखील आक्षेप घेतला जातोय शंका होतो काय शंका घ्या मी सोडत नाही योग्य आहे कि अयोग्य आहे नाही मला कुठच्या वॉर्ड मध्ये प्रभागामध्ये हे संपूर्ण प्रक्रिया झाली त्याच्याबरोबर मग कोणी केली शंका, शंका केल्यानंतर त्याला के उत्तर माझा त्यांच्यावर मी काय बोलायचं तुम्ही महाविकास आघाडीचा मुंबईचा मला प्रश्न विचारला ठीक आहे इथं कोणतरी काहीतरी निवडणूक शंका घेतो आहे शाखा प्रमुख आहे प्रमुख आहे <coughs>